भरदिवसा अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर पाथरी महसूल विभागाची कारवाई. मौजे तुरा येथून वाहन जप्त. पाथरी तालुक्यात अवैध वाळू वाहतूक आणि वाळू माफिया यांचा धंदा नेहमीच चर्चेत असतो. परंतु चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी भर दिवसा दुपारी साडेचारच्या सुमारास गुंज तुरा रोडवर उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनाने मौजे तुरा येथे लाल पांढऱ्या रंगाचा नंबरविरहित टिप्पर पकडला असून तो जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणलेले असून स्थानिक प्रशासनाने अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीविरुद्ध ठोस पावले उचलल्याने दिसून आले आहे. अवैध वाहतूक करणारे जप्त करण्यात आलेले वाहन पुढील कायदेशीर कारवाईसाठी पाथरी तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेले आहे. मौजे तुरा फाटा येथे वाळूची अवैध वाहतूक करताना उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या कारवाईवेळी नायब तहसीलदार रमेश धोपे यांच्यासह सहाय्यक महसूल अधिकारी वसंत पिटले व ग्राम महसूल अधिकारी साजिद सय्यद, श्रीनिवास तायनाक व विजय भदरगे या अधिकाऱ्यासह वाहन चालक गायकवाड यांच्या टीमने टिप्पर पकडले. या अचानक टाकण्यात आलेल्या धाडीमुळे वाळू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी संजय सिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीविरोधात प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर मोहीम राबविण्यात येत आहेत. महसूल विभाग, पोलीस व संबंधित यंत्रणांच्या समन्वयातून सातत्याने धाडी टाकून कारवाया केल्या जात असून यामुळे वाळू तस्करांच्या मनात चांगली धडकी भरलेली आहे. नदीपात्रांचे संरक्षण, पर्यावरण संवर्धन आणि शासनाचा महसूल वाचवण्यासाठी ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. अवैध वाळू वाहतुकीत सहभागी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F News, Salman सय्यदसोबत पाथरी. आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.